नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा अंड्याच्या चटणीची रेसिपी घेऊन आले, जी की अतिशय सोप्या पद्धतीनं आहे. तर आपण आता हे कढई गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे आपण बारीक कापून टाकलेत. तर हे अंड्याची चटणी आपण अतिशय साधी आणि सोप्या पद्धतीनं करणार आहोत. तर मी तेल न टाकताच अगोदर कांदा असा कोरडाच भाजून घेणार आहे आणि नंतर थोडंसं तेलाची धार सोडणार आहे. आपण जास्त याला मसाले किंवा तेल काहीच वापरणार नाही. एकदम सोप्या पद्धतीनं माझी आजी वगैरे करत होती त्या पद्धतीनं अंड्याची चटणी. आता काय, आता नवीन नवीन अंडा भुर्जी वगैरे बरंचसं असं चमचमीतपणा आलेला आहे याला, पण मूळ जे आहे ती ही अंड्याची चटणी आहे. तर ही आपण कशी एकदम सोप्या पद्धतीनं करता येईल ते बघू. तर असा कांदा आपला थोडासा भाजत आला की आपण याच्यामध्ये टाकणार आहे अर्धी पळी तेल टाकू आणि नंतर परत आणखी तेलामध्ये आपण हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, लालसर कलरवर भाजून घेऊ. जवळून दाखवते बघा, कांदा आता आपला चांगला लालसर होत आलेला आहे. तेल टाकलं ना तर जरा थोडासा वेळ लागतो आणि असा कोरडाच कांदा टाकल्यानंतर लवकर भाजला जातो, त्याच्यामुळे अगोदरच तेल टाकायचं नाही. तर परत आणखी आपण 1 मिनिट अजून ह्याला परतून घेऊ. तर आता कांदा आपला लालसर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ हळद टाकून घेऊ. नंतर आपण टाकू याच्यामध्ये लाल तिखट, तिखटनुसार टाका, अर्धा चमचा लाल तिखट टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकू. आणि परत आपण हे सगळं एकजीव करू. तिखट आणि मीठ कांद्याला छान गोळसून घ्यायचं. तर आता या वेळेला तुम्ही अंडे फोडून टाकू शकता किंवा मग टोमॅटो जर आवडत असतील तर टोमॅटो टाका. तर मी हे 2 कांदे घेतलेत तर 2 टोमॅटो घेतले, हे पण आपण बारीक चिरून घेतलेले आहेत. हे पण आपण आता चांगलं 2 ते 3 मिनिट चांगले नरम होईपर्यंत आपण टोमॅटो परतून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये फक्त हळद, मीठ आणि तिखट ह्या 3च वस्तू टाकलेल्या आहेत, तरी पण आपली अंड्याची चटणी एकदम छान अशी झणझणीत होणार आहे आणि चांगली चविष्ट पण होणार आहे.
आणि मंडळी, तुम्ही आणखी पण माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या लगेच. तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला तर काही पैसे वगैरे लागत नाहीत, पण मला थोडासा उल्हास पण येतो अशाच नवीन नवीन आणि साध्या सोप्या ज्या की आपल्या विस्मृतीमध्ये होत चाललेल्या आहेत रेसिपी, अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण काय करू, याला एक 4 ते 5 मिनिट छान मंद गॅसवर आपण टोमॅटो नरम होऊ देऊ. तर लवकर आपलं नरम होण्यासाठी आपण झाकून ठेवू ह्याला 5 मिनिट. इथे आपण हे 2 अंडे घेतलेले, हे 2 अंडे मी फोडून घेते आता. तर 5 मिनिट झालेला आहे. बघू आपण आपले टोमॅटो नरम झालेत की नाही ते. तर बऱ्यापैकी आता छान नरम झालेले आहेत. थोडेसे आपण असे रगडून घ्यायचे त्याच्यामध्ये, म्हणजे एकजीव झालं पाहिजे टोमॅटो आणि कांदा. तर झालेलंच आहे आता. तर आता या वेळेला आपण याच्यावरती टाकू, जे आपण अंडे फोडून घेतले होते ना, हे 2 अंडे टाकून घेते. हे 2 अंडे टाकू आपण. अगदी घाईच्या वेळेला वगैरे काही नसेल भाजीसाठी तर ही आपला बेत उत्तम आहे. संध्याकाळच्या वेळेला वगैरे मस्तपैकी एक भाकरी टाकून द्यायची किंवा मग आपलं 2 चपात्या जरी केल्या तरी पण आपलं जेवण छान आपलं फुल होतं. तर हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मंद गॅसवरच ह्याला आणखी परत 5 मिनिट आपण होऊ देऊ, जरा शिजू द्यायचे, म्हणजे आपलं पूर्ण अंड असं सेट होईल. हलवून घेऊ आपण, खाली चिटकायला लागलेला आहे त्याच्यामुळे मोकळं करून घ्यायचं हे. आणि आता या वेळेला काय करू आपण, थोडंसं ना कडेनं तेल सोडू, म्हणजे आपली ही अंड्याची चटणी एकदम मोकळी सुटसुटीत होईल. तर एक अगदीच थोडंसं तेल घेतलं आहे आणि असे कढईनं आपण असं तेल सोडून घ्यायचं आहे. तर आता छान मोकळी झालेली आहे. थोडं चिटकलेलं असलं तरी पण आपण हे चांगलं खरडून काढून घ्यायचे, छान खरपूस लागतं ते पण. तर आता ऑलमोस्ट आपली चटणी झालेलीच आहे. तर आता वरतून टाकून देऊ आपण कोथिंबीर टाकू आणि मिक्स करून घेऊ. बघा एकदम किती मोकळी झाली आहे बघा. तर तुम्ही हे मस्त ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा मग चपाती याच्यासोबत तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. तर आता प्लेटमध्ये काढून घेते. झाली आता आपली चटणी.
बघा एकदम किती छान झाली, मोकळी झाली का नाही बघा. अशा पद्धतीनं करून घ्या. 5 मिनिटामध्ये आपलं काय करायचं भाजीला, काय करायचं भाजीला हे एकदम कटकट निघून जाते. तर मंडळी ही झाली आपली अंड्याची झटपट अशी चटणी, किंवा तुम्ही अंडा भुर्जी म्हणू शकता. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही साधी सोपी आणि झटपट अशी होणारी फक्त तिखट आणि मिठामधली अंड्याची चटणीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.